भारतासारख्या लोकशाही देशात निवडणूक प्रक्रिया ही महत्त्वाची बाब आहे. मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक आयोगानं उत्कृष्ट नियोजन केल्याचं मत निवडणूक प्रक्रियेच्या पाहणीसाठी आलेल्या परदेशी शिष्टमंडळानं व्यक्त केलं आहे. मतदारांचा मतदानासाठीचा उत्साह म्हणजे आयोगाच्या मतदान जागृती कार्यक्रमाचं यश असल्याचे प्रशंसोद्गार या शिष्टमंडळानं काढले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं इतर देशांच्या निवडणूक संस्थांसमवेत आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि सहभागासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या अंतर्गत परदेशी शिष्टमंडळ प्रतिनिधींनी महाराष्ट्रातल्या रायगड मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेची पाहणी केली. या शिष्टमंडळानं राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेटही घेतली आणि भारतातल्या निवडणूक प्रक्रियेविषयी माहिती जाणून घेतली. बांगलादेश, श्रीलंका, कझाकिस्तान आणि झिम्बाब्वे या देशातल्या प्रतिनिधींचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. भारतात तरुण मतदार मोठ्या प्रमाणावर असून मतदान केंद्रांवर तरुणांसह सर्व वयोगटातल्या मतदारांचा उत्साह मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाल्याचं शिष्टमंडळानं आवर्जून सांगितलं. मतदारांचा मतदान प्रक्रियेवरचा विश्वासच यातून ठळकपणे दिसून येतो, असंही त्यांनी म्हटलं आहे.